तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया बेळगावचे श्रीयुत रा.वा. गोडबोले यांनी लिहिलेली आठवण सद्गुरु कृपेच्या सन्मार्गावर याचा भाग तिसरा. आमचे घरमालक माझ्याकडे नित्य येत असत. ते दररोज मी स्वामींच्या फोटोसमोर बसून ध्यानधारणा वगैरे केलेलं बघत. कुठलंही देवाचं नाव हे मनातल्या मनात घेऊ नये, तर शक्य तेवढ्या मोठ्या आवाजात घ्यावं, तरच आपली कूड म्हणजे देह शुद्ध होतो, अन्यथा नाही, असं त्यांचं ठाम मत होतं. वरील गोष्ट त्यांना त्यांच्या गोव्यातील एका स्वामींनी सांगितली होती. वरील वाक्य ऐकल्यावर मला अत्यंत वाईट वाटलं. एकदा घरमालक म्हणाले की त्या गोव्यातील पवित्र स्थानावर आपण जाऊया. तेव्हा मी त्यांना एवढंच म्हणालो की योग्य वेळ येऊ दे, मी तिथे नक्कीच जाईन. पुढे एके दिवशी मी दुपारी झोपलो असताना साधारण साडेतीन ते चारच्या दरम्यान मला एकदम प्रेरणा मिळाली. उठ, योग्य वेळ आलेली आहे, असा आदेश आला. ताबडतोब मी उठलो. स्वामींचा आदेश मिळाला आहे, त्यांची आज्ञा झाली आहे, याचा मला त्वरित खुलासा झाला. वरील गोष्टीची साधारण कल्पना मी घरी दिली आणि दुसऱ्या दिवशी गाडी काढून चार लोकांना बरोबर घेऊन गोव्याच्या स्वामींकडं प्रयाण केलं. तिथं गेल्यावर मी आमच्या घरमालकांच्या स्वामींना भेटलो. आमच्या घरमालकांना त्या महाराजांनी असं सांगितलं होतं की तुमच्या घरातील सर्वजण तुमच्या वाईटावर आहेत. तुमचे वडील, भाऊ, बहीण सर्वजण पैशासाठी तुमच्यावर मंत्रप्रयोग करतात. भाऊ, बहीण, वडील किंवा कोणत्याही नातेवाईकाकडं काहीही खाऊ अगर जेवू नका, ते परान्न आहे. मी या विधानाबाबत योग्य तो खुलासा स्वामींना देण्याबाबत सांगितलं. आत्ताच उल्लेख केलेल्या गोष्टी संचारामधून त्या स्वामींनी बदवल्या होत्या. मी त्या स्वामींना तुम्ही असं कसं काय बोललात असा प्रश्न केला. स्वामी निरुत्तर झाले. मी त्यांना आणखी पण काही प्रश्न विचारले.
बायकोला न सांगता न विचारता आपलं काम करावं असं सांगून सोन्या चांदीचे दागिने आटवून त्याची विक्री करायला लावून आलेले पैसे भक्ताचे, अर्थातच आमच्या घरमालकाचे, ते तुम्ही कसे काय घेतलेत? शेती भाती विकण्यास सांगून विकायला लावून पैसे घेतलेत, हे कसं काय? तू उद्योग न करता हजारो रुपये मला कसे काय आणून देतोस, असा प्रश्न तुम्ही तुमच्या भक्ताला का नाही केला? देवासाठी घरदार, मुलंबाळं, बायको वगैरे सर्व सोडावंच लागतं, अन्यथा देव भेटतच नाही, असं तुम्ही तुमच्या भक्ताला कसं काय सांगितलं? वरील सर्व प्रश्नांना स्वामी निरुत्तर होते. नंतर मी त्यांना पुढील प्रश्न केला, जो मनुष्य खिशातील एक पैसा खर्च करायचा झाला तर हजार वेळा विचार करतो, तो एकदम एवढी रक्कम तुमच्याकडे कशी आणून देतो, हे सांगा. त्यानंतर मी त्यांना आणखीही प्रश्न केले, तुम्ही तुमच्या भक्ताला त्याचं घर का मोडायला लावलंय? संत लोक संसार मोडत नसतात, सर्व लोकांना प्रेम देतात आणि शिकवतात, तेव्हा तुमची ही असली कसली शिकवण? अशी प्रश्नांची सरबत्ती केली. परंतु यापैकी एकाही प्रश्नाचं योग्य उत्तर त्या स्वामींनी दिलं नाही. नंतर मी त्या स्वामींचा बनवाबनवीचा प्रकार आमच्या घरमालकांना सांगितला. त्यांना देखील संचार वगैरे खोटा आहे हे पटलं. आपण ज्यास महाराज म्हणत होतो तो महाराज नव्हे तर एक तोतया आणि जादूगार आहे हे त्यांना पटलं. जे गृहस्थ संसारात लक्ष घालत नव्हते, जे अखंड नऊ दहा वर्ष अज्ञानाच्या अंधारात होते, ज्यांनी सर्व घरदार त्या स्वामींच्या पायात मोडलं होतं, तेच गृहस्थ आज संसारात आनंदात आहेत, सर्वजणांबरोबर एकत्र राहत आहेत. हे सर्व केवळ स्वामी स्वरूपानंद यांच्या कृपेनंच झालं असं त्यांचं ठाम मत झाल्यानं आज त्यांची देखील स्वामींवर श्रद्धा बसली आहे. तेव्हा अशा तऱ्हेनं संकटात सापडलेल्या आमच्या घरमालकांच्या घटनेचा शेवट श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या कृपादृष्टीमुळंच अत्यंत गोड झाला आहे. बेळगावच्या श्रीयुत रा वा गोडबोले यांनी लिहिलेल्या सद्गुरु कृपेच्या सन्मार्गावर या आठवणीचा हा होता भाग तिसरा. याबरोबरच या आठवणीचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्याच्या भागात आपण पाडव्याची तिथी संत पातले संगती या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.